नमस्कार मंडळी, Kinara vruddhashramाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. 3 ते 4 वेळा आपल्या Kinara vruddhashramाच्या टीमने एका बाबांना इथून उचलण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना हॉस्पिटलाइज करण्याचा प्रयत्न केला, पण ते बाबा काही यायला तयार झालेले नाहीत. चला तर मग आज आपण बघूयात ते बाबा त्या ठिकाणी आहेत की नाही. हे बाबा तर इथेच आहेत. काय बाबा,
काय
काय चाललंय? झालं का जेवण?
जेवण झालं माझं.
काय मग पोरं कधी येणार आहेत?
येतील आता, शिमग्याला येणार आहेत, होळीला.
शिमग्याला होळीला येणार आहेत. बरं, काय म्हणली पोरं मग? येतो म्हणली?
येतो म्हणले जाऊ घेऊन.
मग काय ह्यावेळेस पण किराणा दिला का पोरांनी?
तांदूळ पाणी आणून ठेवायला भरून दिलं.
काय काय दिलंय पोरांनी?
भरून दिली, पत्रे दिली सावलीला.
पत्रे दिली का? तांदूळ तेल दिलं का नाही?
तेल आहे, दिलाय.
दिलंय ना?
ते कागद आणून दिलं डबल डिबल.
आणि काय मग पायावरनं गाडी गेली होती, तो पाय बरा आहे का आता?
पाय बरं आहे, चालतोय आता, वाय झाला तिथला आहे.
चालता येतं का नाही?
चालता नाही येत.
नाही येत.
येत.
चुलीवर शिजवताय नेहमीप्रमाणे? बरं बरं. काय मग विचार बदलला का नाही? होय बाबा,
ते तांदूळ
काय दवा पाणी करायचं का नाही पायासाठी? अहो त्या घाणी पायस तर अजून तुम्ही खराब होत चाललात. ही चूल आहे ना तुमची?
शिजून खाता, शिजून खाता आम्ही सगळं करतो.
लोक पण देतो ना तुम्हाला?
लोक देतात ते लोक भाकर देतील, कुठे बनवून खायचे असे.
याच्यात काय प्यायचं पाणी वाटतं? अरे बापरे, अहो बाबा काय आहे? एवढं खराब कॅन मध्ये पाणी हो. हा
माझी पोरं आहे ते आता येतील, जातील घेऊन मला.
बर ठीक आहे. थंडी, वारा, पाऊस सगळं काही बाबांनी ह्याच ठिकाणी काढलंय. आणि आता बाबा घसरत घसरत पुढे सरकत सरकत इथपर्यंत येऊन पोचलेत. कपड्यांना येणारी दुर्गंधी.
अक्षरशः मळाने बदललेला रंग. आम्ही जेव्हा जेव्हा भेटायला येत असतो तेव्हा तेव्हा हे बाबा म्हणतात की माझा मुलगा उद्याला येणार आहे आणि तो मला घेऊन जाणार आहे.
माझा शिमग्याला येणार ना पोरगा आता. ते माझे तांदूळ बिंदूळ आहेत, भांडी त्यांनी जाणून दिली, कोण घेऊन जाईल.
हातावर तर अक्षरशः काळे काळे थर साठलेत मळाचे. चला तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो आम्ही.
नको ती दवाखाने येतील, माझं पोरग तेव्हा जाईल.
कधी येणार आहे पोरग तुमचं?
आता येतील पोरग माझे. काय का दवाखान्यात जातील, दवाखान्यात कशाला येतील, जातात घेऊन.
तुम्ही नेहमी तसंच म्हणता आम्हाला.
आता एवढा माल 200-300 रुपयाचा माल आणून दिलाय, तो काय फुकट दिलाय काय आला?
अहो अहो पण तुम्ही नेहमी आम्हाला तसंच बोलता बाबा. चला आम्ही तुम्हाला घेऊन जातो दवाखान्यात.
नेहमी बोलतो. नको ती दवाखान बिवाखान, ते आम्हाला काय नाही.
अहो इथं पायाला जखम बघा. हा
इथे जाऊ
चला आपण जाऊयात दवाखान्यामध्ये. येता का? मी परत इथं आणून सोडते.
नको, नको ते आम्हाला दवाखाने.
फक्त आपण दवाखाना करून येऊ परत.
जावा न जावा तुम्ही, आम्ही नाही येत.
हा
जाईल उद्या सकाळ तिला
कुठे जाणार तुम्ही?
पोरग बसन साईडला कुठेतरी त्या
असं नका करू, चला आमच्या बरोबर.
इकडं.
तुम्ही मला नेहमी असंच म्हणताय, उद्या पोरग येणार आहे, उद्या पोरग येणार आहे.
ये माझा पोरगा सोन्यासारखा आहे, ते आता आल्याशिवाय राहतील.
सोन्यासारखा पोरगा.
वरती इथं रडून रडून.
काय बोलले? पोरं रडून मरतील.
हां,
का बरं रडून मरतील?
मग गेलो कुठं ते.
तुम्ही कुठे गेले तर? इथं राहिलं तर नाही रडून मरणार का?
इथं कशाला रडून मरते ती, इथे येते जाते.
इथं राहिलं तर आनंद आहे पोरांना. हा बाप एवढा घाणीत लोळतोय, आनंद आहे का पोरांना?
हां हां.
तेव्हा नाही का रडू येत त्यांना? थंडी वाऱ्यात कुडकुडत बसतोय, पावसात भिजतोय, हा तेव्हा नाही का बापाची पर्वा? तुम्हाला त्यांची काळजी होय बाबा? हा
माझी पोरं बा रडून मरतील इथं. मी असं तांदूळ पाणी दिलं, सगळं दिलं, असं देते, पैसे देते.
आणि इथंच राहत म्हणतात का बापाला मग?
ते धंद्यावर गेलेत कोळशाच्या म्हणून थांबलोय, नाही तर ती आली का घेऊन जाणार होळीला. आता येणार आहेत.
इथं त्यांनी आणून सोडलं का तुम्हाला?
मला बोलली बाबा थांब, मग आम्ही तुला जेवायला आणून आणून देतो, इथं जेव राहा, वाच बरा हो, आम्ही जातोय कोळशा धंद्यावर.
ते मग येतोय असं सांगून गेली.
मुलं कोळशाच्या धंद्यावर आहेत का तुमची?
हा.
ती म्हटली का इथंच राहा म्हणून, आम्ही येतो म्हणून?
हा.
कधी म्हणाली असं?
अशी आता म्हणून गेली, ते एक महिना झालाय. जावा.
बाबा तुम्ही इथं 3-4 वर्षापासून, एक महिना कुठं आला?
3-4 वर्ष आहे इथं वैद्य.
सगळी लोक इथलं सांगतात 3-4 वर्षापासून आहे तुम्ही.
सगळे लोक 3-4 वर्ष आहे.
अहो चिडचिड करून काय होणार आहे बाबा? मंडळी, आपण बघताय या बाबांची काय अवस्था आहे. इतकी वाईट कंडिशन असून सुद्धा ते बाबा मात्र अजिबात कुठेही जायला तयार नाही आहेत. ते ह्या आशेवरती आहेत की त्यांची मुलं त्यांना येतील आणि त्यांना घेऊन जातील. जवळजवळ 2 ते 3 वर्षांपासून हे बाबा इथेच राहतात आणि अनेक लोकांनी यांना उचलून येण्याचा प्रयत्न केलाय, त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केलाय, पण बाबा काही केलं ऐकत नाहीत.
2-3 वर्ष आहे.
ते म्हणतात की माझ्या मुलांनी मला इथे सोडलंय आणि ते म्हणतात की मी तुम्हाला घेऊन जाईन. आणि अक्षरशः कितीतरी महिने झाले, जेवढे त्यांच्याकडे तांदूळ आहे ते तसेच आहेत, त्यांच्याकडे जे तेल आहे तेही तेवढंच आहे. आणि आपण बघतोय अक्षरशः ही कॅन पाण्याची किती खराब ती कॅन आहे पाण्याची, त्याच्यामधनं ते पाणी पितात. हे कसे काय जगतात हेच आश्चर्य वाटतं मला. आणि ते स्वतः स्वयंपाक करतात. मेन गोष्ट म्हणजे ही त्यांची चूल आणि हे त्यांचं छप्पर. मुलं येतील आणि घेऊन जातील या आशेवरती बाबा जिवंत आहेत. आणि ते हे सुद्धा म्हणतात की समजा जर मी इथून गेलो तर माझी मुलं अक्षरशः रडून अर्धी होतील आणि ते मला सगळीकडे शोधतील. केवळ त्यांच्या आशेवरती ते इथे बसले, त्यांची वाट बघत इथे बसलेले आहेत. पण आता ते अजिबात आमच्याबरोबर यायला तयार तर नाहीच आहेत. आम्ही 2-3 वेळा प्रयत्न केलाय त्यांना इथं येऊन घेऊन जाण्याचा, पण ते आहेत त्याच परिस्थितीमध्ये आहेत. त्यांच्या पायावरून चाक गेलं होतं, त्यामुळे त्यांना चालता येत नव्हतं, पण आता त्यांचा पायसुद्धा थोडा का असेना जरा बरा वाटतोय. आणि अतिशय अस्वच्छ असे त्यांचे कपडे, त्या कपड्यांमुळेच त्यांना काही मोठा आजार होऊ नये हीच आता भीती वाटायला लागली आहे. ही कंपनी आहे मोठी आणि त्याच्या हे सगळे ऑफिसेस आहेत. इथली माणसं यांना खायला प्यायला देत असतात, नाही असं नाही, पण यांचे दैनंदिन विधी हे कसे करत असतील देवच जाणे. बाबा अतिशय गरजू आहेत, पण आम्ही त्यांच्यासाठी काहीच करू शकत नाही. खरंच आम्हाला याचं फार वाईट वाटतंय. पण मंडळी, आपण यांना त्यांच्या मनाविरुद्ध कुठेही नेऊ शकत नाही, त्यामुळे आपण त्यांना आहेत त्याच परिस्थितीमध्ये आता पुन्हा तिसऱ्यांदा इथेच सोडून चाललेलो आहोत. चला, आज ना उद्या तरी त्यांना असं वाटेल की यांच्याबरोबर आपण जाऊयात.
जाऊया.
चला बाबा, येतो आम्ही.
जावा जावा जावा.
हा.